आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला सुजलाम सुखराम करण्याचं साकडं विठुरायाला घातलं. पण त्या पलीकडे जाऊन मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातल्या नेमक्या डाचणाऱ्या मुद्द्याला हात घालत महाराष्ट्रात मुठभरांनी रुजवलेलं जातीपातीचं विष नष्ट होऊ दे असं साकडं पंढरीनाथाला घातलं. काय म्हणतायत राज ठाकरे? पांडुरंगाला राज ठाकरेंनी नेमकं काय गाऱ्हाणं घातलं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. आषाढी एकादशीच्या निमित्तानं राज ठाकरे यांनी सोशल मीडिया अकाउंटवरून एक पोस्ट लिहून महाराष्ट्रात नेमक्या मुद्द्याला हात घातलाय आणि विठुरायाला साकडं घातलंय. सध्या महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी अशा आरक्षणाच्या मुद्द्यावर समाज एकमेकांसमोर उभा ठाकलाय. हिंदू समाजात फूट पडतीये. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर महाराष्ट्रात जातीवादाचं विष फैलावलेलं आहे. यापासूनच राज ठाकरे यांनी पंढरीनाथाला महाराष्ट्रातलं जातीवादाचं विष नष्ट होऊ दे असं साकडं घातलंय. राज ठाकरे आपल्या पोस्टमध्ये काय म्हणतायत ते बघूयात. आषाढी एकादशीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. गेली आठ शतकं विठ्ठलाच्या ओढीनं पंढरपुराला लाखो भक्त न चुकता प्रस्थान करतात. माझ्या मते जगातील अशी एकमेव आणि इतकी दीर्घ परंपरा असेल म्हणजे आपल्या परंपरेत वारीसारखं काही नाही असंच नाही. यात्रा ही आपल्या हिंदू परंपरेचाच अविभाज्य भाग, पण चारधाम यात्रा असो की काशीची यात्रा असू दे, त्या सगळ्याच आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावरच्या त्या देखील एकदाच घडतात. पण वारीचं तसं नाहीये. विठ्ठलाच्या ओढीनं दरवर्षी नेमानं पायी शेकडो मैल प्रवास करायचा, उन्हात पाण्या पावसात भिजायचं, पडतील त्या हालापेष्टा सोसत वारकरी आपल्या गावातील दिंडीसोबत निघतात. निघताना आपल्यासोबत संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि संतांचा सहवास आहे ही श्रद्धा मनात घेऊन निघायचं. समोर जे येईल ते स्वीकारत पुढे जायचं आणि विठ्ठलाकडे काहीही न मागता जे वर्षभर घडणारे ती विठ्ठलाची इच्छा आहे असं मानण्याची आणि स्वीकारण्याची शक्ती घेऊन परत यायचं. देवालाच भक्त भेटीची ओढ असणारा हा देव असल्यामुळे गेली अनेक शतकं महाराष्ट्रातील तळागाळातील आणि सर्व जातीतील लोकांना आपलासा वाटणारा हा देव. पंढरपुरात विठ्ठलाच्या पायाशी आल्यावर जिथं माणसांचं मी पण गळून पडतं तिथं जातीचं भान तरी काय आणि कसं टिकणार. त्यामुळे खरंच महाराष्ट्रावर विठ्ठलाची कृपा आहे असं मी नेहमी मानतो. पण दुर्दैवानं गेली एक ते दीड दशकं महाराष्ट्रात जातीपातीचं विष इतकं खोलवर रुजत चाललंय की हाच तो का महाराष्ट्र असा प्रश्न पडतो.
जेव्हा अगदी सात आठ वर्षाच्या मुला-मुलींच्या बोलण्यात जातीपातीचे संदर्भ येतात तेव्हा मात्र भीती वाटते. मुघलांच्या आक्रमणात सुद्धा टिकलेला, सत्व न गमावलेला मराठी समाज पुढे फोडा आणि राज्य करा या ब्रिटिशांच्या नीतीला पण पुरून उरलेला मराठी समाज आणि स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्र उभं करायच्या जिद्दीनं उभा राहिलेला समाज अचानक सत्ता आणि पैसा हेच स्वप्न उराशी बाळगणाऱ्या मूठभरांच्या नादी लागून इतका कसा विस्कटत चाललाय हेच कळत नाही. म्हणूनच आजच्या दिवशी विठ्ठलाच्या चरणी माझी हात जोडून प्रार्थना आहे, महाराष्ट्रात पसरत चाललेलं हे जातीपातीचं विष समूळ नष्ट कर आणि पुन्हा एकदा हिमालयाच्या रक्षणाला धावणारा एकसंध सह्याद्री दिसू दे. पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. अशी पोस्ट राज ठाकरे यांनी आपल्या सोशल मीडियातून शेअर केली आहे आणि विठ्ठलाकडे जातीपातीचं विष नष्ट करायचं साकडं घातलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.